तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. काय म्हणता अर्पिता, बोला मग.
आता कसं माहितीये का, बोलण्यासारखं तर काहीच नाही,
हा बोला तरी, काय जी सुचल ती बोला.
पण पवनचे पप्पा बोला म्हणते तर म्हणून मी बोलायला लागले तुमचा मान ठेवून बरं का.
हा
तर कसं माहित मित्रांनो माहितीये का,
हा कसं असतंय ते सांग जरा तुझ्या भाषेत, म्हणजे कळल मला पण. शुद्ध मराठीत सांग.
आजकाल कसं झालंय माहितीये का, माणसं बाहेर रेस्टॉरंट मध्ये जेवायला जाते ती माहितीये ना.
हा हा बाहेर रेस्टॉरंट मध्ये हॉटेलला जेवायला जाते ती म्हण की आपलं.
मग हा हॉटेल मला काय मन आठवलं, हा हॉटेलमध्ये जेवायला जाते बरोबर का.
हा हा
तर तिथे जेवायला गेल्यावर आमचे पवनचे पप्पा काय म्हणते माहितीये का, अहो पवनचे पप्पा चपाती भाजी हाताने जेवा म्हणलं मी, तर पवनचे पप्पा म्हणले मसाल्याचा हात वास मारतय म्हणून चमच्याने जेवा लागलेत.
हा काय म्हणतो मी? हा.
कसं जेवलं माहितीये, चपाती तुकडं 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 केलं बारीक, ते भाजीत टाकलं आणि पुन्हा एक एक चमच्यानं खात बसलं. बघा बारकं लेकरू रेडकू बरं की जरा, त्या रेडकाला सुद्धा कळतंय. ते आमचं रेडकू पण तसंच आहे बघा, टपात कुठे टाकलं तरच खातंय आणि खाली जर टाकलं मातीत भरलं अजिबात खात नाही. तसं या पवनच्या पप्पाच काम झाले.